नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती संघटक. ज्या एम. एफ. हुसेनने हिंदू देवीदेवतांची नग्नचित्र काढलेली आहेत, भारत मातेचं देखील नग्नचित्र काढलेलं आहे आणि संपूर्ण देशभरातल्या हिंदू लोकांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला गेला होता, त्याच्या विरोधात संपूर्ण देशभरामध्ये 1250हून अधिक तक्रारी दाखल झालेल्या होत्या, FIR दाखल झालेले होते, भारत सोडून जावं लागलेलं होतं. आणि अशा या एम. एफ. हुसेनच्या चित्रांची ज्या ज्या ठिकाणी प्रदर्शनं भरत होती ती सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या विरोधामुळे बंद पडलेली आहेत. परंतु 12 जूनला मुंबईमध्ये जे हॅमिल्टन हाऊस आहे त्याच्यामध्ये पांडोल आर्ट गॅलरीच्या माध्यमातून एम. एफ. हुसेनची 25 चित्र ही त्या ठिकाणी लिलावासाठी ठेवण्यात येणार आहेत. वास्तविक पाहता 26/11च्या हल्ल्याच्या वेळेस ज्याने भारत मातेच्यावरती झालेला हल्ला रेप ऑफ इंडिया या प्रकारे एक विकृत चित्र काढून दाखवलं, हनुमानाच्या सेप्टेवरती सीतामाता नग्न स्वरूपात बसलेले असं दाखवलं, गणेशजी असतील, अन्य देवी देवता आहेत, यांची नग्न चित्र काढून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत, अपमान केलेला आहे. अशा व्यक्तींच्या कुठल्याही प्रकारच्या आर्ट गॅलरीत लिलाव नको, त्याच्या सर्व चित्रांवर बंदी असायला हवी. नुकतंच दिल्ली या ठिकाणी पटियाला हाऊस न्यायालयाच्या माध्यमातून एक निर्णय आलेला आहे की त्या ठिकाणी चित्रांचं प्रदर्शन भरणार होतं त्याच्यावरती जप्ती करण्यात आलेली आहे. असं असताना महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये या चित्रांचा लिलाव का? संबंधित आयोजक, ती आर्ट गॅलरी या सर्वांवरती कारवाई करण्यात यावी आणि केवळ याच ठिकाणी नव्हे तर संपूर्ण भारतभरामध्ये एम. एफ. हुसेनच्या चित्रांवरती, त्याच्या प्रसारणावरती, त्याचबरोबर त्या ठिकाणी त्याचा लिलावावरती कायमस्वरूपी बंदी यांनी करण्यात यावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीकडून आम्ही करतो आहोत. आणि या संदर्भात अशा प्रकारच्या चित्रांचं प्रदर्शन किंवा लिलाव करून जर काय कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला त्याची जबाबदारी सर्वस्वी शासन प्रशासनाची असेल. नमस्कार.